नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत ज्या काही सामाजिक न्याय विशेष विभागाच्या ज्या काही योजना असतात, ज्यामध्ये sanjay gandhi niradhar yojana असेल किंवा श्रावणबाळ निवृत्ती योजना असेल, विधवा महिलांसाठी ज्या काही मानधनाच्या योजना असेल, अपंग व्यक्तीसाठी ज्या काही मानधनाच्या योजना असेल, या योजनाच्या अंतर्गत जे काही महिन्याला मानधन देण्यात येत असते, तेराशे रुपये कोणाला पंधराशे रुपये मिळत असतात. या मानधनाचे जे काही लाभार्थी राज्यातील लाखो लाभार्थी यासाठी लाभार्थी म्हणून आहेत, तर अशा लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, ज्यामध्ये राज्यातील विधानसभा निवडणुकीचा जो काही कालावधी होता, ज्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस व नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दोन महिन्यामध्ये राज्यातील विधानसभेचा कालावधी असल्यामुळे या दोन महिन्याचं मानधन या लाभार्थ्यांना देण्यात आलेलं नव्हतं आणि याच अनुषंगाने या, या दोन महिन्याचं मानधन या लाभार्थ्यांना देण्यासाठी चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला सोमवारी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्या अंतर्गत राज्यातील विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या मानधनाच्या योजनेचे जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी जवळपास सहाशे एकतीस कोटी सत्तेचाळीस लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून नुकतीच मंजुरी देण्यात आली आहे. आणि आता जे काही sanjay gandhi niradhar योजनेचे लाभार्थी असेल किंवा ज्याही मानधनाच्या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना जे काही दोन महिन्याचं अनुदान आतापर्यंत मिळालेलं नव्हतं ते मानधन आता लवकरच डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून रुपये तीन हजार रुपये एकत्रित या लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. या संबंधीचं एक छोटंसं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. मित्रांनो, उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.